दोन वर्षाच्या कोरोना काळानंतर दर्यापूर तालुक्यातील उमरी मंदिर येथे श्री संत वियोगी महाराज जन्म उत्सव यात्रा मंदिराच्या विश्वस्त मंडळांनी व गावकऱ्यांनी सामाजिक व राष्ट्रीय कार्यक्रम घेऊन महाराजांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पाडला. यावेळेस महाराजांच्या रथाचे पूजन आमदार बळवंत वानखडे, अरुणभाऊ गावंडे, प्रदीप देशमुख, अनिल जळमकर, वंदना कुरुले उपस्थित होते. महाराजांचा रथ गावामध्ये फिरून सर्व गावकऱ्यांनी दर्शनाचा लाभ घेतला. दिंड्यांच्या गजरामध्ये गाव दुमदुमून गेले होते. यावर्षी प्रवचन, कीर्तन, रक्तदान शिबिर, मोफत रोगनिदान शिबिर, औषधे वाटप तसेच खंजिरी वादक समाज प्रबोधनकार संदीपलाल गीते महाराज यांचे कीर्तन व भव्य सांप्रदायिक भजन मंडळी दिंडी स्पर्धा आयोजित केली होती. तसेच अन्नदाते डॉक्टर ऋषभ अशोकराव मानकर यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. मंदिराचे आश्रम प्रवेशद्वाराचे अनावरण मोहन प्रसाद बाल गोविंद प्रसाद पाठक यांच्या हस्ते करण्यात आला. शेवटी रथाची सांगता करून दहीहंडी गोपालकाला महाराजांचा कार्यक्रम घेण्यात आला. या जन्मोत्सवामध्ये तन मन धनाने सहकार्य करणाऱ्या सर्वांचे श्रीराम संस्थेचे अध्यक्ष रूपराव पाटील हलके, उपाध्यक्ष बाबाराव बचे, सचिव श्रीकृष्ण विघळे, सर्व विश्वस्त मंडळ यांनी आभार मानले. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता चिंचोली रहिमापूरचे ठाणेदार निलेश देशमुख यांनी सहकार्यासह कडक बंदोबस्त ठेवला. उमरी मंदिर, उमरी बाजार, उमरी कुबेरी येथील नागरिकांनी अथक परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, दर्यापूर.